Hello my YouTube family, तर आज आपण बघणार आहोत Half kgच्या केकसाठी किती प्रीमिक्स घ्यायचं आणि काय काय कसं केक बनवायचं. तर सर्वात अगोदर आपण प्रीमिक्स घेतलं. प्रीमिक्स हे आपण 250 मिलीच घेणार आहोत. Half kgचा केकसाठी एवढं प्रीमिक्स परफेक्ट आहे आणि त्याच कपाने अर्धा कप पाणी घेतलं. यानंतर सर्व मिक्स करून यामध्ये 1 चमचा तेल घातला, जो की प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, आणि यानंतर अर्धा चमचा चॉकलेट इसेन्स घातलं. तर आज आपण चॉकलेट केक बनवणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण लिक्विडसारखं प्रीमिक्स बनवून घ्यायचं आणि एक टीन घ्यायचा. हा टीन आहे 5 इंचचा. 5 इंचच्या टीनमध्ये मी Half kgचा केक बनवत आहे. अशा पद्धतीने सर्व प्रीमिक्स यामध्ये टाकून घ्यायचं आणि याला टॅप टॅप थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे सर्व केक एका लेवलने शिजतो. यानंतर मी केक बेक करून घेतलेला आहे आणि हे पाहू शकता अशा पद्धतीने आपला केक एकदम परफेक्ट, एकदम छान बेक झाला आहे. आता याच्या आपण स्लाइस काढून घेणार आहोत. अनेक जण असं सांगतात की दोऱ्याच्या माध्यमाने तुम्ही स्लाइस काढू शकता, मात्र असे काही नाही. तुम्ही चाकूच्या माध्यमानेही एकदम परफेक्ट लायनिंग करून छानसे केकचं स्लाइस काढू शकता. तर आता आपला केक कट करून झालेला आहे. आता यावरती आपण शुगर सिरप टाकून घेणार आहोत. शुगर सिरपसाठी साखर आणि पाणी आणि थोडंसं चॉकलेट इसेन्सचा वापर करायचा. आपलं शुगर सिरप तयार होईल. यानंतर व्हिपिंग क्रीम मी व्हिप करून घेतली आणि त्याचा वापर करून आपल्याला सुंदरशी वरती लेअर बनवायची आहे. लेअर बनवताना खाली केकवरती हलतं, त्यासाठी आपण एक आयडिया यूज करूया. ही ट्रिक तुम्ही यूज करू शकता. छोटासा टिश्यू पेपर घेऊन त्याला पाण्यामध्ये डीप करायचं आणि ते बेसच्या खाली ठेवायचं, बोर्डच्या खाली, म्हणजे ते हलणार नाही. आणि आपण जेव्हा केकला व्हिपिंग क्रीम लावतो तेव्हा ते एकदम परफेक्ट गोल सर्कल फिरतं. तर तुम्ही हे पाहू शकता. यानंतर मी वरती चॉकलेट स्प्रिंकल ॲड केले आहेत, जेणेकरून चॉकलेट केक छान लागतो आणि ही कस्टमरची डिमांड होती. तुम्ही तुमच्या कस्टमरच्या अकॉर्डिंग बनवू शकता, हे स्किपही करू शकता किंवा याच्याऐवजी चॉकलेट घनाश किंवा चॉकलेट चॉको चिप्स याचाही तुम्ही वापर करू शकता. आणखीन एक लेअर ॲड करून त्यावरती शुगर सिरपचा वापर करून आणखीन व्हिपिंग क्रीम त्यावरती पसरवून मी घेत आहे. लक्षात ठेवा, जर तुमच्या कस्टमरची डिमांड असेल की चॉकलेट घनाश केक पाहिजे असेल किंवा चॉकलेट केक पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिपिंग क्रीमच्या वरती चॉकलेट घनाशचा वापर करू शकता आणि चॉकलेट स्प्रिंकलचाही वापर करू शकता, म्हणजे चॉकलेट केकला आणखी टेस्ट लागते. पण आमच्या कस्टमरची अशी काहीच डिमांड नव्हती म्हणून मी याचा वापर केला नाही आणि ते स्किप केलं. डायरेक्ट मी केक बनवला आणि त्यावरती व्हिपिंग क्रीमचा वापर केला. आता यानंतर आपल्याला कलरची क्रीम बनवायची आहे. तर त्यासाठी मी काय केलं, थोडीशी व्हिपिंग क्रीम घेतली आणि त्यामध्ये जेल कलरचा वापर केला, थोडासा येल्लो आणि थोडासा रेड कलर यूज करून हा छानपैकी स्किन कलर तयार झाला आहे. आपल्याला स्किन कलर आणि स्काय कलरने केकला डिझाईन करायचा आहे. कस्टमरला सेम असाच केक पाहिजे होता.
आता यानंतर आणखी थोडी क्रीम घेऊन त्यामध्ये स्काय कलरचा ॲड केलं आणि स्काय कलरची क्रीम आपली रेडी आहे. आता केकला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं आणि फ्रीजमधून बाहेर काढून स्काय कलरच्या क्रीमने याला पूर्ण कोटिंग करून घेतली आहे. स्काय कलरच्या क्रीमने पूर्ण केकचं फिनिशिंग करून आता आपण थोडंसं याला साईडला डिझाईन देणार आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी याला डिझाईन बनवलं आहे. केकच्या वरती जी डिझाईन बनवली आहे त्याचा व्हिडिओ स्किप झाला आहे. तर आता आपण जो स्किन कलरची क्रीम बनवली होती त्याचा वापर करून साईडला आउटलाईन करून एक डिझाईन बनवणार आहोत. पायपिंग बॅगमध्ये स्किन कलर भरून मी मस्त असं साईडला लावलं आणि आता नाईफने याला फिरवून घेत आहे, जेणेकरून जी डिझाईन पाहिजे त्याचा आकार येईल. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही डिझाईन आपण बनवायची. आणि माझ्याजवळ एक ATM card होतं, मी त्याच्यानेच याला साईडला फिरवलं आहे. तुमच्याजवळ जर कोणतं कार्ड असेल तर त्याचा तुम्ही यूज करू शकता किंवा दुसरं काही असेल स्क्रॅपर त्याचाही यूज करू शकता. आणि ब्रशच्या माध्यमाने ही सुंदरशी डिझाईन मी करून घेतली आहे. तर बघा किती सोपं असतं ना डिझाईन बनवणं, काहीच अवघड नसतं. छोट्या छोट्या ट्रिक आणि छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या तर केक बनवणं खूप सोपं असतं आणि डिझाईन देखील सुंदर बनते. यानंतर स्टार नोझलचा वापर केला आणि साईडला छोटे छोटे फ्लावर्स मी बनवून घेतले आहेत. छोटी स्टार नोझल याचा वापर मी केला आहे. तर आणखीन एक कलर त्यामध्ये ॲड करून सेम त्याच नोझलने मी आणखीन एक फ्लावर साईडला बनवत आहे.
तर अशा पद्धतीने आपली डिझाईन कंप्लीट झाली आहे आणि त्याच नोझलने मी खाली देखील छोटे छोटे स्टार बनवले आहेत. आता एका पायपिंग बॅगमध्ये थोडंसं लाईट ग्रीन कलर आणि स्काय कलर ॲड करून त्याचमध्ये मी एक डिफरंट कलर तयार केला आणि याचे छोटे छोटे पान तयार करत आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, तुम्ही डिझाईन बनवू शकता. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कोणतीही डिझाईन वेगळी तुम्हाला जर बनवायची असेल तर नक्की तशी बनवू शकता. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटत आहे हे मला नक्की सांगा. तर पूर्ण केक बनवण्यासाठी मेहनत खूप लागते आणि पेशन्स खूप पाहिजे आहे. चॉकलेट केक बनवताना कधीही लक्षात ठेवायचं की चॉकलेट प्रीमिक्स एकदम चांगल्या क्वालिटीचं पाहिजे तरच तो केक टेस्टी लागतो आणि बनवताना छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर तुम्ही पाहू शकता याचं वेट मी केलं आहे बरोबर, आपलं वेट 579 झालं आहे. खाली बोर्डचं देखील 20 ग्राम वेट असतं, तर आपला केक परफेक्ट झाला आहे. थोडंसं वरती खाली चालतं. आणि यानंतर मी नाव लिहिलं आहे फॉन्डंटवरती आणि याला ॲड केला आहे. तर हा आहे आपल्या केकचा फायनल लुक. कसा वाटला तुम्हाला हा केकचा लुक? आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणखीन असेच नवीन नवीन केकचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि फायनली आता कस्टमरला केक देण्यासाठी रेडी झाला आहे आणि बॉक्समध्ये अशा पद्धतीने पॅक करून मी आता हा केक कस्टमरला देणार आहे. तर भेटूया आणखीन एका अशाच नवीन केकच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.